दिवसांमध्ये मराठी सिनेसृष्टीतील अनेक कलाकार विवाह बंधनात अडकताना आपण बघत आहोत. अशातच यामध्ये अजून एका जोडीची भर पडणार आहे. झी मराठी वाहिनीवरील देव माणूस फेम अभिनेता किरण गायकवाड याने आज सोशल मीडियावर त्याच्या प्रेमाची कबुली दिली आहे. तू काही संगीतकार नाहीस आणि गायक पण नाहीस, पण तरीही मी संपूर्ण आयुष्य तुझ्या चालीवर चालायचं ठरवलं आहे. मंत्रिमंडळातील बैठका होत राहतील, मंत्रीपद वाटत राहतील, त्यांचं ठरतंय तोपर्यंत आपलं ठरलेलं सगळ्यांना सांगून टाकतो. ही आहे माझी होणारी होम मिनिस्टर. ही गोड पोस्ट किरणने त्याच्या होणाऱ्या बायकोसाठी म्हणजेच अभिनेत्री वैष्णवी कल्याणकरसाठी केलेली आहे. वैष्णवी कल्याणकरला आपण झी मराठी वाहिनीवरील तू चाल पुढं आणि देव माणूस या सिरियलमध्ये बघितलेलं होतं आणि आता ती किरणच्या खऱ्या आयुष्याची होम मिनिस्टर होणार आहे. लवकरच किरण आणि वैष्णवी खऱ्या आयुष्यात देखील लग्नगाठ बांधणार आहेत. तर तुम्हाला किरण आणि वैष्णवीची जोडी आवडली का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तसेच कलाविश्वातील नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी कलाश्री मीडिया या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.